नमस्कार, आपण ऐकत आहात लग्नानंतर होईल का प्रेम, कॉपीराईट चैत्राली यमगर. हे बघा मिस्टर, एक 21 वर्षाची मुलगी एका 30 वर्षाच्या माणसाला बोलत होती, अगदी त्याला बोट दाखवूनच. हे मी तुम्हाला शेवटचं सांगत आहे, तुम्ही या लग्नाला नकार द्या. पहिले तर हे बोट दाखवणे मला बंद कर. पण तिच्या प्रश्नाचे उत्तर न देता तो तरुण तिला तिचंच बोट खाली करत म्हणतो, आणि मीही तुला मघापासून हेच विचारत आहे की मी असं का करू? कारण तर दे. कारण मी तुम्हाला आवडूच कशी काय शकते? ती आता थोडी रागातच बोलते. म्हणजे मला नाही समजलं, आणि तुझ्यात न आवडण्यासारखं काय आहे? त्याने मात्र आता तिच्याकडे चेहरा गोळा करत म्हटले, आणि काय आहे माझ्यात आवडण्यासारखे? तुम्हीच मला सांगा आता. ती मात्र हे ऐकून मनात खुश तर झाली होती. आता एका अनोळखी पुरुष आपली स्तुती करतोय म्हटल्यावर खुशी तर होणारच ना. पण तरीही या मॅडमने सर्व भावना सध्या गुंडाळून मनाच्या कोपऱ्यात टाकल्या आणि त्याला थोडे रागात म्हटले, मी अशी गावात वाढलेली मुलगी, गावंढळ, शिक्षण कसंबसे पूर्ण झालेली, तेही गावातूनच. मग तरीही तुम्हाला माझ्याशीच का लग्न करायचं आहे? तिने आता त्याला प्रतिप्रश्न केला स्वतःच्या आत्ताच्या पोशाखाकडे पाहतच. गौरीदी, खाली बोलवलं आहे. तोच एक 17 वर्षाचा मुलगा तिथे येऊन बोलतो. त्या दोघांच्या बोलण्यात व्यत्यय त्यामुळे येतो. हो सोन्या, आलोच म्हणाव घरच्यांना. ती बोलते तसं तो मुलगा मान हलवत खाली जातो. हे बघा मिस्टर, मला तुमच्याशी लग्न करायचं नाही, त्यामुळे स्पष्ट माझ्या घरी नकार द्या. ती परत त्याला बोट दाखवते, ज्यामुळे त्याच्या कपाळावर नापसंतीची रेष उमटते. कारण तो पण तरी आपला हेका सोडत नाही. पण ती आता तिथून निघून गेली होती. तसं तोही गोड हसून मान नकारात्मक हलवतो, आपली जीभ गालाला आतून स्पर्श करतो आणि तिच्या मागे बाहेर पडतो. आमचा होकार आम्ही सांगतो नंतर. ते दोघे येताच त्याच्या घरचे एकदा तिच्याकडे वरून खाली न्याहाळतात आणि तिच्या घरच्यांना बोलतात. बरं म्हणत तिचे आईबाबाही त्यांच्यासमोर हात जोडतात. तसं 10 लोक घराच्या बाहेर पडतात आणि आपल्या 3 ब्रँडेड कारमधून तडक निघून जातात. गौरी! त्या पाहुण्यांना जाताच आता तिची आई तिला पाहून जोरात ओरडते आणि तिचा दंड पकडून आपल्याकडे खेचत रागाने पाहते. हा काय अवतार आहे तुझा? त्यापुढे आपल्या डोळ्यातून आग ओकत बोलायला लागतात. तर दुसरीकडे तो मगाशी तिला बोलवायला आलेला तिचा भाऊ सोन्या आणि वडील मात्र तिला या रूपात पाहून हसत होते. फक्त मन मोकळे नाही तर खाली मान घालूनच. पण जसं त्या बोलल्या तसं या दोघांचे हसू जोरात फुटले. पाटील. आणि त्यांना असं हसताना पाहून आता मात्र तिची आई अजून लाल झाली. तिला समजवायचं सोडून तुम्ही दोघं काय खिखी करत आहात? पाटील, आत्ताच्या आत्ता तुम्ही शेतावर जा, मी बघते जरा हिला. त्या बोलतात तिच्याकडे शेवटचं वाक्य बोलून रागीट लूक देतच. बापू, तू कुठे नाही जायचं. पण तिच्या आईचं बोलणं ऐकून निघालेले तिचे वडील पाहून आता ती त्यांच्यासमोर उभी राहते. आणि तिच्या वडिलांना तर अजूनच हसायला येतं. बापू. आणि त्यांना असं हसताना आपल्यावर बघून ती थोडी नाराज होत बोलते. डोळ्यात पाणी होतेच. तुम्हाला एकदा मी सांगितलेलं कळत नाही का? आणि त्यांच्या बायकोचा परत तो रागात आवाज आला. तसं तिचे वडील आपले हसू ओठातच दाबतात आणि परत जायला लागतात. बरोबर आहे, मी बिन आईची पोर आहे ना, मग तुम्ही मला असंच सोडून जाणार? आता मात्र त्या मुलीचा हुंदका फुटतो. इतकी का मी नको झाली आहे तुम्हाला? जाणाऱ्या आपल्या बापूला ती मागून त्यांना ऐकायला येईल अशा आवाजात बोलते. तसं तिच्या बापूचे पाय जागीच थांबतात. तर तिच्या आईच्या चेहऱ्यावर नापसंतीची आठी. झालं आता हिची नाटके सुरू असा भाव चेहऱ्यावर होता. मागे उभा असलेला सोन्याही आता तिचे ऐकून एकदम शांत झाला. बिना आईची पोर? तिचं ऐकून आता तिची आई डोळे फिरवत बोलते. मग मी कोण आहे? त्या रागात आता तिला परत पाहत बोलतात. तू तू फक्त माझ्या बापूची बायको आणि सोन्याची आई आहेस. तसं आता ती मुलगी सुद्धा रागात पाहत बोलते. आली तर माझी आईच बनून या घरात, पण तुला तर व्हायचं होतं या घरची पाटलीणबाई, गावात जे मिरवायचं होतं. आता आपले अश्रू उलट्या हाताने पुसत ती तिच्या आईसमोर रागात पाहत बोलत होती. मला पाटलीणबाई म्हणून मिरवायचे होते. आणि तिचे ते ज्वालामुखीसारखे शब्द ऐकून आता तिच्या आईने सोफ्यावर बसत बोलते. अहो काय बोलतीये ही पोर? ही 3 वर्षाची होती. पोरीला आईची कमतरता भासू नये म्हणून मी तुमच्याशी लगीन केलं. हिला आईचं प्रेम देऊ केलं. स्वतःच्या पोराचा घास आधी हिला खाऊ घातला. का तर कोणी नको म्हणायला की सावत्र पोर हाय म्हणून. आता त्या रडत रडतच बोलतात. कांता, तुम्ही थांबा जरा. तसं बापू आता त्यांना शांत बसायला सांगून ते आपल्या मुलीकडे आले. बरं ते सर्व सोड, पण बाळ मला सांग, तू असा अवतार का केला आहेस? आणि तिचे बापू तिला प्रेमानं विचारतात.
तिचा अवतार म्हणजे तिने मेकअप खूप डार्क केला होता. तिच्या चेहऱ्याला तो अजिबात सूट होत नव्हता. काजळ डोळ्यातील पसरलेलं. साडीही गबाळी नेसलेली, एकाच कानात, केस पण मोकळे सोडलेले, जिथे तिला फक्त सागरवेणी घालायला आवडायची. साडीही तिला व्यवस्थित पिन करून नेसता येत होती. मेकअप तर तिला जास्त आवडायचा नाही, कारण तिला नॅचरल सौंदर्य देवाने इतकं भरभरून दिलं होतं की याची तिला कधीच गरज नव्हती. पण आज तिने असं सर्व केल्याने तिची आई ओरडत होती. का केलं असेल तिने असं? आणि ती का त्या मुलाला लग्नाला नकार द्यायला सांगत होती? ह्याची तर उत्तरे तुम्हाला मिळतीलच. पण आता तुम्हाला नेहमीसारखा पडलेला प्रश्न की ही कोण आहे, ह्याचे उत्तर आधी मी या भागात देते. तर ही आहे आपल्या कथेची नायिका गौरी पाटील, वय वर्ष 21. आपल्या कथेचा नायक अग्नेय कारखानीस, AK brands या 4-5 कंपनीचा ओनर, जो स्वतःच्या हिमतीवर त्याने उभा केला आहे. गौरीच्या घरी तिचे वडील बापू पाटील, गावचे सरपंच, आई कांताबाई पाटील, सावत्राई आणि भाऊ सोन्या उर्फ वैभव पाटील. पण त्याला खऱ्या नावाने कुणी गावात बोलवत नाही. पुढच्या भागात कळेल ती त्याला का नकार देत होती. तो काय करेल आता, होकार की नकार देईल या लग्नाला, ते जाणून घेऊयात. बाकी हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.